डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने सर्व आलेल्या बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी अजय विघे यांनी सम्राट न्यूज या चॅनलचं उद्घाटन केलेलं आहे आणि ते उद्घाटन परमपूज्य भंते काश्यपजी यांच्या हस्ते झालेलं आहे. अतिशय आनंदाची बाब आहे. कोपरगाव शहरामध्ये नुकतंच अजय भाऊ विघे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सामाजिक काम करत आहेत आणि सामाजिक काम करीत असताना सर्व वर्गांना, विशेषतः सर्व जाती धर्माच्या लोकांना ते घेऊन हा चॅनल चालवत आहेत. या चॅनलला मी माझ्या कोपरे कुटुंबियाच्या वतीने, त्याचप्रमाणे बुध्दिष्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची भरभराट हो आणि त्यांना आरोग्य चांगलं लाभो, या चॅनलची पण चांगली भरभराट हो, या माध्यमातून मी पुनश्च त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो.